नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी सुहास पाटील. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे ऊस पिकासाठी पावसाळी डोस काय करावा. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार आणि प्रत्येक भागातल्या चाललेल्या प्रतीनुसार हा डोस जो आहे हा बराच म्हणजे याच्यामध्ये व्हेरिएशन्स आहेत. लोक आपापल्या अनुभवानुसार यात प्रमाण कमी जास्त करतात आणि खतं वापरायची पद्धत वेगवेगळी असते. त्यामुळं याला असं काय हार्ड अँड फास्ट स्टँडर्ड नाही आहे की तुम्ही हेच केलं पाहिजे. मी तुम्हाला माझा जो अनुभव आहे त्यानुसार आणि बऱ्यापैकी कॉमन प्रॅक्टिस काय आहे तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी 2 ते 3 ऑप्शन्स देणार आहे जे तुम्हाला एकदम कॉस्ट इफेक्टिव्ह असतील आणि तुम्हाला रिझल्ट देतील. आणि ह्यात आपण घटक काय काय वापरतो, त्याचा नेमकं पिकाला फायदा काय होणार आहे, आपण ते का वापरायचे हे देखील आपण आज बघणार आहोत. त्यामुळं टोटल व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण सुरू करण्या अगोदरच एक रिक्वेस्ट आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही जर हे व्हिडिओ फर्स्ट टाईम बघताय, चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलवरती इतर व्हिडिओज आहेत ऊस पिकासंदर्भात, त्याचे प्लेलिस्ट बनवले आहेत, नक्की बघा. आणि एकंदरीत सगळे व्हिडिओ आवडायला लागले तर फॉलो करा विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, पावसाळी डोस करायच्या बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणी हा जो डोस आहे हा गौरी गणपतीमध्ये करतं, कोणी मागच म्हणजे जून जुलैच्या स्टार्टिंगलाच केलेला असतोय. तर बेसिकली एक गोष्ट लक्षात घ्या, आता हा जो डोस आहे ह्याच्यामधले जे घटक आहेत, फॉस्फेट म्हणा, पोटॅश म्हणा, तुम्ही ते कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये NPKच्या स्वरूपात देताय का तुम्ही MOP देताय, तर ह्यातलं जे पोटॅश आहे हे पिकाला लागू व्हायला किमान 40 ते 50 दिवस लागतात. त्यामुळं हा डोस तुम्ही जर आत्ता ह्या पंधरवड्यात टाकला म्हणजे ऑगस्ट एंडपर्यंत टाकलात तर धरून चला की तुमचं ऊस तोड जी आहे ती लवकरात लवकर तुमची नोव्हेंबर मिडला आली तरी बराचसा कालावधी आहे हे खत लागू व्हायला, पिकाला त्याचा फायदा व्हायला. बरेच जण काय करतात की हा जो डोस आहे हा गौरी गणपतीत करतो म्हणत म्हणत ते मिड सप्टेंबरला होतो आणि त्यानंतर लगेचच आपला ऑक्टोबर एंड नोव्हेंबरमध्ये कारखाना सुरू झाला की लोक ऊस तोड करतात. त्यामुळे हा रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या की हा डोस केल्यानंतर आपल्याला कमीत कमी एक 3 महिने कालावधी मिळाला पाहिजे. त्याहून जास्त मिळाला तर अजून बेस्ट, तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा डोस करायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणी कोणी ह्या डोससोबत NPK mix करतं, कोणी कोणी फक्त पोटॅश आणि सल्फेटचा डोस करतं, कोणी याच्यामध्ये सूक्ष्म अन्न मिक्स करतं. तर ह्या जे फॅक्टर्स आहेत वेगवेगळे, हे लोकांचा आतापर्यंत आलेला अनुभव आहे, त्यानुसार लोक हा डोस चेंजेस करतात आणि मॉडिफिकेशन करून त्यांना रिझल्ट चांगला भेटतो. आता असं धरूयात की तुमची सुरूची किंवा पूर्वहंगामी लावण आहे ती आत्ताच्या घडीला जवळपास 7 ते 8 महिने झालेली आहे पूर्ण ऑगस्टपर्यंत. आणि ती मग व्हरायटी कोणतीही असू, तुमची 86032 असू दे अथवा 265 किंवा 10,001, व्हरायटीनुसार काय फारसा फरक होत नाही. कारण का हा प्रश्न मला खूपदा कमेंटमध्ये विचारला जातो की अमुक अमुक ऊस आहे, हा डोस चालेल का? तर मी आत्ताच सांगतो, तुमची ऊसाची व्हरायटी कोणतीही असू दे, ती लावण असू दे, खोडवं अथवा निडवं असू दे, त्यांना काय फारसा फरक पडत नाही. तुम्हाला तुमचा ऊस जमीन चांगली माहिती आहे माझ्यापेक्षा, त्यात तुम्ही थोडाफार प्लस मायनस करू शकता. 19-20चा फरक नक्कीच चालतो ऊस पिकाला. इतकं पण आपलं पीक सेन्सिटिव्ह नाही आहे की थोडीशी खताची बॅग जास्त झाली म्हणून काय लगेचच साईड इफेक्ट नाही भेटणार तुम्हाला.
त्यामुळं हा डोस ॲज it is वापरण्यापेक्षा मी तर म्हणतो की तुम्ही ह्यात थोडा बदल केलाच पाहिजे तुमच्या जमिनीच्या प्रतीनुसार, तुमच्या ऊसाच्या आत्ताची वाढ कशी आहे ते बघून. तर आपण एका एकरासाठी 2 बॅग MOP म्हणजे 100 किलो MOP पांढरं पोटॅश, ते IPLचं घ्या किंवा तुम्ही जुहारीचं घ्या, कोणत्याही कंपनीचं घ्या. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला वापरायचं आहे 2 बॅग अमोनिया सल्फेट, ते तुम्ही सरदारचं घेऊ शकताय किंवा इतर कंपनीचं घेऊ शकताय. तर एकरी 2 बॅग MOP आणि त्याच्याबरोबर 2 बॅग अमोनिया सल्फेट हा एक स्टँडर्ड प्रॅक्टिस डोस आहे. ॲझ्युमिंग की तुमचं आजच्या घडीला ऊसाची वाढ चांगली आहे, पेरांची लांबी आहे, तुमची फुटव्यांची संख्या मेंटेन झालेली आहे, पानाची रुंदी चांगली आहे, हे ॲझ्युम करून हा डोस काढलेला आहे. ह्याचं जवळपास बजेट म्हटलात तर आजच्या घडीला मला वाटते 5,500 रुपयापर्यंत याचं कॉस्टिंग जाऊ शकते. आता ह्यात तुम्ही मॉडिफिकेशन काय करू शकताय? ज्या 2 बॅग आपण अमोनिया सल्फेटच्या वापरणार आहे त्यातून आपल्या पिकाला काय मिळणार आहे? नत्र आणि आपल्या पिकाला तर अमोनिया सल्फेटच्या आपण ज्या 2 बॅगा वापरणार आहे त्यातनं आपल्या पिकाला मिळणार आहेत नत्र आणि गंधक, आणि MOPमधनं मिळणार आहे फक्त फक्त पोटॅश. तर बेसिकली आपण आपल्या पिकाला ह्या डोसमधनं 3 घटकं देतोय, नायट्रोजन, सल्फर आणि पोटॅश. तुम्ही हे एक्झॅक्ट सेम रिप्लेस जर करायचा म्हटलात तर तुम्ही 2 बॅग अमोनिया सल्फेट ज्याचं कॉस्टिंग जवळपास 1900 ते 2000पर्यंत जाते, त्याच्याऐवजी तुम्ही 2 बॅग युरिया आणि त्याच्याबरोबर 10 ते 15 किलो बेंटोनाईट म्हणजेच गंधक वापरू शकता. याचं कॉस्टिंग ह्याच्यापेक्षा मगाच्या डोसपेक्षा कमी होणार आहे आणि रिझल्ट तुम्हाला तितकाच किंवा त्याहून चांगला भेटणार आहे. आणि MOP जे आहे ते 2 बॅग MOPच्या बदले तुम्ही 1 बॅग MOP वापरू शकता. आता MOPमध्ये म्हटलात तर 60% पोटॅश असतो, पण बरेचदा हा 60च्या 60 सगळ्याच्या सगळा पिकाला अपटेक करता येत नाही, कारण का जमिनीमध्ये म्हणावं तशा बॅक्टेरिया नसतात, बॅक्टेरिया काउंट कमी असतो, जमीन सुपीक नसते किंवा जमिनीमध्ये अतिरिक्त खताचा वापर झाल्यामुळं हा सगळा अपटेक होत नसतो. त्यामुळे तुम्हाला ऑन पेपर भले दिसेल की 60% ह्यात पोटॅश आहे, सगळा अपटेक होत नाही. तर आपण अशा प्रकारचं खत देऊ शकतो की जे pH neutral आहे, ज्याच्यामुळं जरी पोटॅशचा प्रमाण कमी असला तरी चांगल्या प्रकारे अपटेक होऊ शकतो. तर तसं एक खत म्हटलात तर ICLचं पॉलिसल्फेट किंवा IPLचं पॉलिहॅलाइट हे जे खत आहे याच्यामध्ये पोटॅश आहे, त्याचबरोबर मॅग्नेशियम, गंधक आणि कॅल्शियम देखील पिकाला मिळते. तर हे बाकीचे घटक पिकाला मिळालीत तर इन जनरल पिकाचा अन्न अपटेक वाढतो आणि आपल्या कॅल्शियममुळे पिकामध्ये कणखरपणा येतो, गंधकमुळे पिकाची काळोखी वाढते, रूट डेव्हलपमेंट चांगलं होतं आणि मॅग्नेशियम दिल्यामुळे देखील पिकाची काळोखी वाढते, क्लोरोफिल वाढतो आणि एकंदरीत ह्या सगळ्या कॉम्बिनेशनमुळं पिकाची वाढ होते, पेरांची लांबी, पेरांची जाडी, साखर व्हायचं प्रमाण चांगलं होतं. तर जो मॉडिफाईड डोस मी तुम्हाला सांगतोय तो म्हणजे 2 बॅग युरिया, त्याच्यासोबत 10 किलो बेंटोनाईट, मग ते महादनचं घ्या, जुहारीचं घ्या, कोणतंही घ्या, आणि 1 बॅग MOP आणि 25 किलोची 1 बॅग पॉलिसल्फेटची किंवा पॉलिहॅलाइटची. तर हा जो डोस तुम्ही केलात तर तुमचं ह्याचं कॉस्टिंग जवळपास 4,500 रुपयापर्यंत होऊ शकतं. तुमचे जवळपास 1,000 रुपये वाचतील आणि तुम्हाला रिझल्ट तितकाच चांगला भेटेल जो तुम्हाला फर्स्ट डोसने भेटणार होता.
आता मगाशी आपण जे दोन ऑप्शन्स बघितले, म्हणजे स्टँडर्ड डोस बघितला आपण, त्याचबरोबर मी मॉडिफाय केला डोस बघितला, तर ह्या दोन डोसमधनं पिकाला आपण मेनली काय देतो, तर आपण पिकाला नायट्रोजन देतोय आणि पिकाला पोटॅश देतोय. नायट्रोजन पिकाला का महत्त्वाचं आहे? कारण का नायट्रोजन दिल्यामुळे पिकाची उंची वाढते आणि त्याचबरोबर ऊस पिकामध्ये तुरा याचं प्रमाण असतं बघा, तर नायट्रोजनचा पिकाला पुरेसा अपटेक झाला पिकाला तर लवकर तुरा येत नाही, परिपक्वता लवकर येत नाही, वाढ चालू राहते. हा एक मुख्य फायदा आहे पिकाला ह्या दिवसामध्ये नायट्रोजन देण्याचा. आणि पोटॅश माहिती आपला जाडी करतं, साखरेचं प्रमाण वाढतं, साखर वाढली की आपोआप तुमचं उत्पादन वाढणार आहे, वजन वाढणार आहे, उत्पन्न वाढणार आहे. आणि ह्या डोसबरोबरच आता काहींचं असं असेल की अजूनही ऊसाला म्हणावं तसे फुटवे नाही आहेत, थोडंसं विरळ दिसतोय ऊस, तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक तिसरं मॉडिफिकेशन ते करू शकताय. ते म्हणजे ह्याच डोसबरोबर तुम्ही एक कॉम्प्लेक्स, जसं की 10-26-26 असेल किंवा महाधनचं 24-24 असेल किंवा 12-32-16, तुम्ही ह्याचं देखील वापर करू शकता. ह्यात तुम्ही 2 बॅगा कॉम्प्लेक्सच्या वापरू शकता. तर हे तीन प्रकारचे जे ऑप्शन तुम्हाला सांगितले मी, ह्या तिन्ही तुम्ही कोणतंही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट भेटेल. माझं रिकमेंडेशन आहे ऑप्शन नंबर 2, त्याच्यामध्ये आपण 2 युरिया, गंधकची एक बॅग, पॉलिसल्फेट 25 किलोची एक बॅग आणि MOPची एक बॅग 50 किलोची. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आपण बघितलं की आपण पावसाळी डोस कशा प्रकारे करू शकतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती पण वाटला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुमचे काही इतर प्रश्न असतील जे या व्हिडिओतनं कव्हर झाले नसतील तर जरूर कमेंट करा. माझा प्रयत्न असेल लवकर लवकर तुमच्या कमेंट रिप्लाय द्यायचा. आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you आणि गुड डे.